तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
बहीण आणि भावाच्या नात्यातील गोडवा वृद्धिंगत करणारा, नात्याची वीण घट्ट करणारा सण म्हणून भाऊबीज 23 ऑक्टोबर रोजी सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भाऊबीज म्हणजे भावा बहिणीच्या प्रेमळ नात्याचा उत्सव. दिवाळीचा शेवटचा दिवस म्हणजे भाऊबीज. हा सण कार्तिक शुद्ध द्वितीयेच्या दिवशी असतो. या दिवसाला यमद्वितीया असे देखील म्हणतात. या दिवशी भाऊ सासरी गेलेल्या बहिणीकडे प्रेमाने जातो. औक्षण केल्यावर तिला प्रेमाने भेटवस्तू देतो. भाऊबीजेच्या दिवशी भाऊ बहिणीच्या घरी गोडधोड भोजन करतो. या दिवशी बहिणीच्या घरी भोजन केल्याने भावाचे आयुष्य वाढते अशी पौराणिक माहिती सांगण्यात येते. आणि सायंकाळी चंद्राची कोर दिसल्यानंतर बहीण प्रथम चंद्रकोरीस व नंतर भावाला ओवाळते. भाऊ मग ओवाळणीचे ताटात ओवाळणी देऊन बहिणीचा सत्कार करतो. या दिवशी आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात व सासरी गेलेली बहीण दिवाळीसाठी माहेराला येते. अशा प्रकारे हा सण मोठ्या उत्साहाने व आनंदाने साजरा करतात. बहीण भावाचं नातं म्हणजे तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना असं एक खास नातं असतं. या नात्यात खोड्या असतात, रुसवे फुगवे असतात, तर कधी हाणामारीपर्यंत मजल गेली असते. पण ही झाली नाण्याची एक बाजू. दुसरीकडे आई बाबा रागावल्यानंतर आपल्या जवळचं वाटणारं, आपल्याला समजून घेणारं, जनरेशन गॅपमध्ये आपल्या पाठीशी ठाम उभं राहणारं नातं असतं, तेही बहीण भावाचं. या नात्याची पवित्रता जपणारा भाऊबीज हा सण जळगाव जामोद शहरासह तालुका परिसरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.